Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
भुदरगड तालुक्यामध्ये नवागत विद्यार्थ्यांचे अभिनव व उत्स्फूर्त स्वागत. प्रभात फेरी, शोभायात्रा व पारंपरिक वाद्याच्या गजरात शाळा प्रवेश. आज 15 जून, उन्हाळी सुट्टीनंतर आज शाळेचा पहिला दिवस शनिवार. शाळांचे प्रांगण विद्यार्थ्यांच्या गर्दीनं फुलून गेलेलं. शाळामध्ये नवीन प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शिक्षक सकाळपासूनच लगबगीनं कामाला लागलेले चित्र सगळीकडे पाहायला मिळत होते. भुदरगड तालुक्यातील सर्वच प्राथमिक माध्यमिक शाळांनी विविध उपक्रम राबवून आगळ्या वेगळ्या अशा अभिनव पद्धतीने नवीन विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. दरम्यान टिक्केवाडी हायस्कूलमध्ये पारंपरिक भारतीय वेशभूषा परिधान करून विद्यार्थी आले होते. आकर्षक वेशभूषेतील विद्यार्थ्यांची शोभायात्रा गावच्या मुख्य चौकातून शाळेपर्यंत काढण्यात आली. यावेळी नवागत विद्यार्थ्यावर पुष्पवृष्टी करून व गुलाबपुष्प, साखरपेढे वाटून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक ए. जी. देसाई, शिक्षक A. P. Patil, S. M. Patil, D. N. Gurav, Vidya Patil व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना स्वागत करून शुभेच्छा दिल्या. आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. शाळा सुरू होणार म्हणून गेल्या 3-4 दिवसापासून शिक्षकांनी शाळामध्ये उपस्थित राहून पूर्वतयारी करून घेतली होती. शाळांच्या स्वच्छतेपासून ते रंगरंगोटी करून शाळा चकाचक केल्या आहेत. प्रत्येक शाळेत पहिली, पाचवी व आठवी वर्गात नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश होतो. विद्यार्थ्यांना आपल्या नवीन शाळेची खूपच अपूर्वाई वाटत असते. आज सकाळी विद्यार्थी नवीन शालेय गणवेश, नवीन दप्तर व नवी कोरी पुस्तके घेऊन शाळेत दाखल झाले. अनेकांना नवीन मित्रमैत्रिणी भेटल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शाळा शाळातून जय्यत तयारी झाली होती. काही शाळांनी या नवागत विद्यार्थ्यांना वाजत गाजत आणले. काही शाळांनी विद्यार्थ्यावर पुष्पवृष्टी केली, तर अनेक शाळातून मुलांना गोडधोड खायला देऊन तोंड गोड केले. अनेक शाळेतून सेल्फी पॉईंटद्वारे मुलांचे उत्स्फूर्त स्वागत केले, तर काही शाळातून रथ, बैलगाडी सजवून पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांची चक्क गावातून शोभायात्रा काढण्यात आली. त्याला ढोल ताशा या पारंपरिक वाद्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने साथ दिली होती. यावेळी गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकारी संस्थांचे पदाधिकारी, पोलीस पाटील, शाळा कमिटी सदस्य व गावातील मान्यवर मंडळी यामध्ये सहभागी झाल्याचे चित्र पाहायला.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.